रानात आलोय, पण बापूंनी आज मला भिजवायला लावले. कोथमीर काढायला नंतर जायचं. काय करायचंय? पाणी खाली येतं वय?
खाली जाई.
हा जाऊन दे की मग, ह्याच्यात जात असलं तर.
थांब तू.
नाही पण इकडे मका नसन भिजवायला.
खरंच बसती बोलत.
मका भिजवायचं चाललंय, वर मोटर चालू आहे. आत्या कोथमीर काढतात खाली. हम्म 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 हम्म. दारे कुठनं कुठनं घ्यायचं. पहिलं बापूंनी भिजवलं होतं ना. चला
ये.
वजाला जायचंय ना, त्याच्यामुळे सगळी दारी मोडलेली होती, ती सगळी मला परत हे करावं लागते. इकडचं पाणी आलं का नाही तर आणि वर जावं लागेल मला.
कुठं जायची वर? तुला उकळा दिसतोय.
ते वरच वरचं पाणी
कुठल्या वर?
ह्याच्यात आल्या मोडा दार जावं लागेल की.
मग जा. मी देऊ का दारी? म्हणजे मग जमत. चारी साऱ्याने पाणी येत आहे का बघ.
बर बर असू दे, चला वरती गेल्यावरती आणि काढाय त्यांना जेवाय बसायचंय. चारी वाप्यातनं पाणी खाली आता पोचतच आलं. तर जाते दारा मोडायला, हेकडून हेकडं हेकडून हेकडं. बापू तिथे जेवाय बसल्यात. बापूंना जायचंय ओझं टाकाय घरी, त्याच्यामुळं मी आता दाऱ्यावरचे भिजवून झाल्यानंतर कोथमीर काढाय जाणार आहे.
कडे जाऊ दे पार कडेला.
हा गेलं, थोडं राहिले.
पार पोचल्यावर मोडायचं. मकत म्हणजे मकत तिथंही कर.
काय काय
हो काय म्हणतोय मी?
मकतलं तुमून आले मी सगळं बापू.
हा कसं मकतच जावा.
ह्याच्या मोडते वाप्या पाणी हे असं चिकडं इकडे सगळं भिजवत जायचं. आमच्या आत्या तिकडं कोथिंबीर काढायला तुम्हाला दिसत असेल पांढरं नसतं थोडंसं. बापू चालले जेवायचं. आमचं बापू सकाळचंच जेवतात. इथं आमच्या रानात बाबळ आहे म्हणून सगळ्याच्या गाड्या ही सगळं आमच्या बाबळीखालीच असतं. शेजारी काम करत असले तरी हे तर सगळं. होय बापू, पलीकडे ऊस लागण चालली हा, पण गाड्या सगळ्या.
हा. आणि कसं आहे,
<laughs>
जीव तुम्ही या जेवाय.
हम्म
आणि ह्याचं गणित कसं आहे हो,
कसं आहे हो?
एक एक गुंठा भर आहे ना ते पडीक राहू द्यावं,
हम्म बाबळीमुळं
पण माणसं आपल्याकडे येण्याला किंमत आहे.
रानात काम करत असले तरी आपल्या बाबळी खाली. होय.
हो
<laughs>
आणि कर म्हणून काय हो
जेवायला सगळ्याला आणि आम्हाला लावलं ढाका मारते
जेव्हा आणि पाण्याचा जार तेव्हा का भरलेला असतो रोज एक जार. हा जायलाच का पाणी पाजायचं
रानात स्पेशल पाणी पाजायचं आणि गप्पा हाणून घ्यायचं त्यांच्याकडून.
गप्पा आणते ती.
आणि करमणूक पण कोणी असू नसू पण रानात करमणूक होय.
हा कर म्हणून दुपारचं आली की बसते ती दीड तास.
काम नसलं तरी आमचं बापू म्हणून तर बाबळी खाली येऊन झोपत्यात.
ये जेवायला समजी कसा वाटला हिडिओ आपला ह्या काही एवढी माणसं असते ती आठ माणसं इथं येते ती.
हो का. ही ह्याची मटकीची भाजी, भाकरी, चपाती, कांदा आणि मीठ.
हा भाकरी बी असू दे.
मिठाची भरणी तर आमच्या रानातच असते एक स्पेशल.
हम्म
हो का सगळं. आणि कसं आहे हे आमचं वरचं भिजवायचं राहिलं, ह्यात टाकले कडवाळ. आता कवा भिजवायचंय म्हणलं आज उद्या होय बापू, कवा भिजवायचं?
उद्या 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 हम्म
उद्या ह्याच्यावर नंबर आहे होय. आणि वर तिकडं गव्हाच्या खाली कोथिंबीर आहे आमची, ती भिजावली सकाळी, ती भिजवून झाली या.
हा
ही आता उद्या भिजवायचं असेल. तिकडं तो का लागण चालली ऊसाची, दिसते सगळी.
नसतं होय नसतं सांगित तरी जा की बापूने असं केलंय नाही तर म्हणताल बा.
हा औ
आणि अहो काय होतंय म्या भिजावलंय पण म्हणते ती बाबळी खाली झोपलाया.
बापूनेच भिजावलंय, मी सकाळी सांगितलंय. पाणी गेलं का?
नाही नाही पटलं पाहिजे हो.
हो की नाही, बरोबर आहे की, पटलं पाहिजे माणसांना काय पण बोलायला बघू फाजीलगत.
हा हो नाही बोलणाराला माणसांना नाही जी बोलत त्याला म्हणून.
तेच की.
हा या जेवायला आता वाजल्या त्या साडेबारा किती वाजल्या बघतो.
आणि एक
एक वाजली वय दोनच मिनिटं कमी ती एक वाजली.
आता वज
लय अवघड आहे. मग जवळ परत गुरुवार असते ती.
मग आता वज घेऊन जा, तुम्हाला वज खाया टाकावं लागेल त्यांना.
हा हा असू दे आता नको.
असू द्या, जेवा जेवा चला. मी मला दार मोडायला जावं लागेल की आता गेलं की पाणी खाली, पाणी गेलं तो का असं खाली. आता दार मोडती. आणि शुभ दुपार सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ सांगा, पैकी कमेंट करून सांगा कसं वाटलं. रोज एक नवीन काम हाय. थोडा वेळ भिजवायचा, आता भिजवायला. आणि काय झालं, शर्ट माझा आल्या आल्याच ही झाला, ती धुवून टाकला वाळायला. आता परत अंगात घालायचा आहे. बाहेर निघलं की ऊन लागतंय आणि सावलीला आल्यावर थंडी वाजते, त्यामुळे शर्ट घालावं लागेल. पाण्याचा फवारा बघा कसं काय एकदम मस्त स्पेशल, कसं काय वाजतंय खळखळ खळखळ.